जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या ठिकाणी आज जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आवाहन केलं गेलं होतं की महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो अधिनियम आहे महाबोधी विहाराच्या संदर्भातला तो रद्द व्हावा असं लेखी निवेदन देण्यासाठी आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव या ठिकाणी हजर आहोत. हे निवेदन देण्यासाठी प्रामुख्यानं आपल्यासोबत उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेच्या महाराष्ट्र राज्याचे सचिव आदरणीय के वाय सुरवाडे गुरुजी, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आर एन वानखेडे गुरुजी, जिल्ह्याचे उपाध्यक्ष वसंतदादा लोखंडे, जिल्ह्याचे संस्कार विभागाचे प्रमुख आदरणीय बी एस पवार गुरुजी, महिला विभागाच्या पदाधिकारी आणि सर्व बंधूंनो, आज या ठिकाणी आपण सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आपलं निवेदन संस्थेच्या वतीने दिलेलं आहे. जून दोन हजार दोनला युनेस्कोने महाबोधी विहाराला जागतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे. महाबोधी विहाराच्या जागेचा भगवान बुद्धाच्या जीवनाशी खूप मोठा निकटचा संबंध आहे आणि ती जागा, ते स्थळ बौद्धा बौद्ध अनुयायांच्या जीवनामध्ये, जगातल्या बौद्ध अनुयायांच्या श्रद्धेशी त्याचं खूप मोठं जवळचं नातं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे महाविहार आहे त्या महाविहारासाठी जो कायदा एकोणीसशे एकोणपन्नासला तत्कालीन बिहार सरकारने अस्तित्वात आणला तो कायदाच मुळात बुद्ध अनुयायांवरती अन्याय करणारा आहे. कारण भारताचं संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला लागू झालं आणि तो कायदा सहा जून दोन हजार एकोणीसशे एकोणपन्नासला लागू झालेला आहे. म्हणजे संविधानाची अंमलबजावणी जेव्हापासून झाली त्याच्या आधीचे सर्व कायदे रद्दबादल होत असतात आणि असं असताना तो जुना कायदा का अस्तित्वात आहे हेच आम्हाला कळत नाही आहे. आणि म्हणून तो कायदा पहिल्यांदा रद्द के केला जावा, कारण त्या कायद्याअंतर्गत जी समिती अस्तित्वात आलेली आहे ती मोठी भेदभाव करणारी आहे की ज्या समितीमध्ये नऊ लोक आहेत, नऊपैकी पाच लोक हिंदू असायलाच पाहिजे, चार लोक बौद्ध असतात आणि मॅजॉरिटी बहुमत हे पाच लोकांकडे असतं. पण कुठलाही निर्णय पारित करताना हिंदूंचं बहुमत त्या ठिकाणी होतं आणि बौद्धांच्या भावनांना, बौद्धांच्या सूचनांना त्या ठिकाणी दाबण्याचा प्रकार होत असतो. त्या समितीच्या उपकलम तीनमध्ये असं म्हटलेलं आहे की समिती व्यवस्थापन करत असताना पूजा अर्चा करण्याच्या संदर्भात त्या महाविहारामध्ये पिंडदान सुद्धा केलं जाईल. पिंडदान करणे हे बौद्ध संस्कृतीच्या विरुद्ध आहे, बुद्धाच्या विचारधारेच्या विरुद्ध आहे आणि बुद्धांच्या विचारांच्या विरुद्ध कृत्य जर त्या ठिकाणी होत असतील तो नक्कीच बौद्ध समुदायाच्या भावना दुखवण्याचा तो प्रकार आहे. आणि म्हणून शासनाला आम्ही या ठिकाणी महामहिम राष्ट्रपतींना, या देशाच्या पंतप्रधानांच्या नावाने निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे की तो कायदाच आम्हाला नको आहे. ते मंदिर बौद्धांचं आहे, ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं, तिथली सर्व प्रबंधन कमिटी ही बौद्धांची असली पाहिजे असा हट्ट, असा अधिकार मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की संपूर्ण भारतभर जे काही आंदोलन महाबोधी विहार मुक्तीचं निर्माण झालेलं आहे, या आंदोलनामध्ये अजून सर्व समाज बांधवांनी सहभागी होऊन हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे. आज या आंदोलनाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचा सरचिटणीस म्हणून Sushilkumar Hiwale आपणा सर्वांचे आभार मानतो की आपण आमच्या साधेला प्रतिसाद देऊन इथे उपस्थित राहिलात आणि आजचा आपला हे निवेदन देण्याचा जो काही नियोजित कार्यक्रम होता तो या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम आपला निवेदनाचा संपला असं जाहीर करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
जय संविधान.